नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय राज्यातील शेतकरी बांधवांसाठी घेण्यात आलेला आहे. मागील तीन वर्षाचे अतिवृष्टी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. राज्य सरकार निर्णय निर्णय शासन निर्णयाच्या माध्यमातून अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास दोन हजार वीसला राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, दोन हजार एकवीसला अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि दोन हजार बावीसला सुद्धा अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे या तिन्ही वर्षातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अतिवृष्टी अनुदान प्राप्त झालं नाही, जे शेतकरी आतापर्यंत जे अनुदानाच्या प्रतीक्षेत प्रतीक्षेत आहेत, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचे अतिवृष्टी अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यातील अनुदान जमा होणार आहेत, हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे एकोणीस जिल्ह्यातील अपडेट आहे आणि त्याच्यामध्ये कोण्या कोण्या कालावधीमध्ये नुकसान झालेलं आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती निधी वितरित झालेला आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, ते अपडेट आहे जवळपास अतिवृष्टी मागील तीन वर्षाचे अतिवृष्टी अनुदान दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयाद्वारे एकूण एकोणीस जिल्ह्यासाठी एकशे सहा कोटी रुपये निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता कोकण विभागासाठी जानेवारी दोन हजार एकवीस, मे दोन हजार एकवीस, जून दोन हजार वीस, जानेवारी दोन हजार बावीस, ऑगस्ट दोन हजार एकवीस, जुलै दोन हजार एकवीस, जून दोन हजार बावीस अशा या कालावधीमध्ये रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे व रत्नागिरी या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन कोटी बावन्न लाख बत्तीस हजार रुपयांची मंजुरी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, दुसरा विभाग नागपूर विभाग, नागपूर विभागातील पाचही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरणाकरिता मंजुरी देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, जून ते ऑगस्ट दोन हजार बावीस, सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस व जुलै ते ऑगस्ट दोन हजार बावीस या काला या कालावधीमध्ये पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या नागपूर विभागातील पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मागील तीन वर्षाची देण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो, नाशिक विभागातील जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जानेवारी दोन हजार एकवीस, जानेवारी ते मे दोन हजार एकवीस, जून जून दोन हजार एकवीस, ऑगस्ट दोन हजार एकवीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीस, ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये जळगाव, नाशिक, अहमदनगर, धुळे व नंदुरबार या चारही जिल्हे या पाचही जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या सर्व शेतकरी बांधवांना बावन्न कोटी छत्तीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा विभाग छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यातील जवळपास जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, एप्रिल जानेवारी एप्रिल ते जानेवारी दोन हजार बावीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीस व जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीमध्ये या सर्व छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची मंजुरी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये, पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठरा लाख नव्वद हजार रुपये असे मिळून संपूर्ण राज्यासाठी एकशे सहा कोटी रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता अखेर मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ही मंजुरी मिळालेली आहे आणि एकंदरीत या राज्यातील संपूर्ण एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरण करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो मागे जर बघितलं तर बहुतांश शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान प्राप्त झालेलं झालेलं नव्हतं, त्यामुळे शेतकरी हवालदिल होता. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालेली नव्हती, परंतु या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो जुन्या नुकसान भरपाईनुसार या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर जिरायत पिकासाठी आठ साडेआठ हजार रुपये, बागायत पिकासाठी तेरा हजार पाचशे रुपये व बहुवार्षिक पिकास पिकासाठी बावीस हजार पाचशे रुपये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो मागील तीन वर्षापूर्वीच्या अतिवृष्टी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.